कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यात काही महिन्यांपूर्वी भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करून खून करण्यात आला होता. त्यांच्या या हत्येप्रकरणी त्यांचीच पत्नी आणि तिचा प्रियकर यांना अटक करण्यात आली होती. अत्यंत फिल्मी स्टाईलनं ही हत्या घडवून आणली. आता याच घटनेची पुनरावृत्ती पुण्यातील लोणी काळभोर परिसरातून समोर आली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यानं पत्नीनंच तिच्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा डोक्यात फावडा घालून खून केलाय. रवींद्र काशीनाथ काळभोर लोणी काळभोरच्या वडाळे वस्ती रायवाडी रोड येथे राहणारा शेतकरी. रवींद्र काळभोर हे घराच्या बाहेरील पलंगावरती सकाळी त्यांच्या घरच्यांनी उठवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर घरच्यांनी खाटेजवळ जाऊन पाहिलं तर काळभोर यांच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव होत होता. ते खाटेवरती निश्चित पडले होते. त्यानंतर नीट पाहिलं तर त्यांच्या डोक्याला जबर मारहाण झाली होती. काळभोर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं होतं. सुरुवातीला कोणीतरी डोक्यात दगड घालून खून केल्याचं बोललं जात होतं. याबाबत लोणी काळभोर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तपास चक्र जलद गतीनं फिरवली. तपास पथकाने अधिकारी आणि अंमलदारांच्या मदतीनं सदर ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांकडून माहिती गोळा केली आणि पुराव्यांच्या आधारे अवघ्या तीन तासात या प्रकरणाचा छडा लावला. गोरख त्र्यंबक काळभोर आणि रवींद्र काळभोर यांचीच पत्नी शोभा काळभोर या दोघांनी मिळूनच राजेंद्र यांची हत्या केल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं. रवींद्र हे अनैतिक संबंधात अडसर होत असल्यानं त्यांचा कायमचा काटा काढला गेल्याचं पत्नी शोभा आणि तिचा प्रियकर गोरख काळभोर यांनी कबूल केलं. पत्नी शोभा रवींद्र काळभोर यांच्याकडे कसून चौकशी केली असता तिनं गोरख त्र्यंबक काळभोर यांच्याशी असलेल्या अनैतिक संबंधातून खून केल्याची पोलिसांना कबुली दिली. डोक्यात फावडा घालून ही हत्या केल्याचं तिनं कबूल केलं. आता या हत्या प्रकरणी पोलीस अधिकचा तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.